राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत, आपण थेट तिकडे जाऊया.
त्यांनी त्या दोन मुलींचा वापर केला. हा कायद्याने गुन्हा आहे. त्याच्यामध्ये तक्रार आलेली आहे आईंची, मुलींची. त्याच्यावर ती पण लोकं मुलं उचललेली आहेत, ती आत्ता येरवडा जेलमध्ये आहे. मी का सांगतो बाबांनो, सिरियसली घ्या. आपण आपल्या कामाच्या व्यापात, आपल्या व्यवसायाच्या व्यापात, नोकरीच्या व्यापात आपल्याला वाटतं की काय लक्ष द्यायचं, आणि तेच दुर्लक्ष झालं तर त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागते. हे उदाहरण घडलं म्हणून माझ्या पुढं आलं, म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. त्याकरता तुम्ही कृपा करून लक्ष द्या. परत असं कुणी सापडलं आणि दादा चुकलं, एवढ्या वेळेस माफ करा, एवढ्या वेळेस पदरात घ्या. माझा पदर फाटून गेलाय, पार पार त्याचे तुकडे तुकडे झाले, पदर नाही पिदर नाही. मी काहीच सांगणार नाही. पांघरून घाला, पांघरून माझं उडून गेलंय. पांघरून घालणार नाही, ब्लँकेट घालणार नाही, काही टाकणार नाही. मी स्पष्ट तुम्हाला सांगतोय, मी फार सरळ मार्गी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आधीच जागं करतोय. जरी आपला बूथचा कमिटीचा विषय असला तरी हे विषय आपल्या पुढच्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्या मुलांच्या, सुनांच्या, जावयांच्या, मुलींच्या, नातवंडांच्या, पतवंडांच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. कृपा करून लाईटली घेऊ नका. हे मला नम्रतेने एक तुमचा प्रतिनिधी या नात्याने, कारण आज मी तुमचं प्रतिनिधित्व करतो. मी तुम्हाला ज्या गोष्टी माझ्या कानावर येतात त्याच्यातनं जागं करणं माझं काम आहे. तुमच्याकडे काही चुकीच्या आल्या तर तुम्ही मला सांगणं तुमचं काम आहे. आणि हे सगळं करत असताना हे शक्ती अभियानामध्ये ह्याच्यात अनेक जण म्हणतात की दादा इथं वेडेवाकडे प्रकार चाललेत, तिथं वेडेवाकडे प्रकार चाललेत. ह्याचा वापर करा आणि ॲक्युरेट माहिती द्या कृपा करून, कारण पोलिसांना तेवढंच काम नाही, त्याच्यात खरोखरीच त्याच्यात दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. काल पण चाइल्ड केअर अँड प्रोटेक्शन ह्याच्याहीबद्दल एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेला आहे. महाविद्यालय प्रशासन, पोलीस प्रशासन, आपण हे सगळे त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत, मी सगळा वेळ घालत नाही, परंतु आपण ही फार गोष्ट सिरियसली घेतलेली आहे. कारण